मॅम, मी तुमच्याकडे गेल्या दोन तीन महिन्यांपासून ॐकार साधना शिकते आहे. खरं तर मला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आपल्याला, परंतु ह्या शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा मला माझ्यामध्ये खूप सकारात्मक बदल जाणवून आले.
हां. ओके.
जसं की मला अजिबात झोप लागायची नाही, आता माझ्या झोपेचा दर्जा इतका सुधारलाय आणि मी शांत आणि गाढ झोपू लागते.
ओके.
शिवाय मला दिवसभर एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा माझ्यामध्ये आहे असं वाटतं आणि खूप आनंदी आणि प्रसन्न माझा दिवस जातो.
हां.
आणि कुठलंही काम मी आता न थकता दिवसभर करू शकते. आणि अजून काय काय आयुष्यात बदल घडतील येत्या काळात हे जाणून घेण्यासाठी मला खूप उत्सुकता आहे. अजून काय लहान मोठे असे खूप प्रकारचे बदल जाणवत आहेत मला.
हां.
शारीरिक पातळीवर पण आहेत, मानसिक पण आहेत, आध्यात्मिक पण आहेत, अशा सगळ्या पातळ्यांवर ते जाणवत.
हां. ओके. सुंदर. मस्त.
ह्यासाठी तुम्हाला खरोखर मनापासून धन्यवाद, कारण आम्ही फार नाठाळ आहोत, म्हणजे आम्हाला परत परत वळवावं लागतं तुम्हाला तिथे, पण तुम्ही ते न थकता न कंटाळता करता, त्यामुळे आमची एवढी आतापर्यंत प्रगती झाली आहे त्याच्यात.
<laughs> छान, छान. <laughs> शब्द फार, तुमचा शब्दकोश फार छान आहे आणि अनुभूती तर आहेतच, खूपच सुंदर अनुभूती आहेत. मस्त, मस्त.